हाय, Sonam Smart Silai या चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण छत्तीस साईजमध्ये दहा इंचाच्या बाहीचं कटिंग इथे बघणार आहोत. आजचा व्हिडिओ कमेंटवरती बनवत आहे. मला कमेंट आली होती की दहा इंचाच्या बाहीचं कटिंग दाखवा, तर चला तुम्हाला दहा इंचाच्या बाहीचं कटिंग दाखवते, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. बाही कटिंगची माझी पद्धत खूप सोपी आहे, नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा समजेल अशी ही पद्धत आहे. बाही कटिंग करताना जे कॉमन प्रॉब्लेम येतात ते म्हणजे परफेक्ट बाहीची घडी काढता येत नाही, त्यामुळे बाही ब्लाऊजला जोडताना कमी पडते, ओके, किंवा परफेक्ट बाहीची कॅफाईट काढता येत नाही, त्यामुळे बाहीला चुन्या पडतात. हो ना, असे प्रॉब्लेम तुम्हाला देखील येत आहेत का? तर चला बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवते. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मध्येच व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे आणि बंद बाजूकडून बाहीची उंची आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. इथे दहा इंच बाहीची उंची घेतलेली आहे, त्यामुळे इथे दहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्याचबरोबर ह्या साईडला सुद्धा दहा इंचावरती एक मार्किंग करून पटीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा आपण इथे बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. इथे मी लिहून ठेवते बाही उंची. आलं लक्षात? बंद बाजूकडून पहिल्यांदा बाहीची उंची टाकून घेतलेली आहे दहा इंचावरती. आता यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन टाकून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी अस्तरच्या बाहीचं पेपर कटिंग करून दाखवत आहे, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. सपोज तुम्ही साध्या बाहीचं पेपर कटिंग करणार असाल तर तुम्ही इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आलं लक्षात? अस्तरच्या बाहीसाठी अर्धा इंच आणि साध्या बाहीसाठी तुम्ही इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जर तुम्हाला बाही जोडताना जास्त मार्जिन लागत असेल तर तुम्ही इथे अर्धा इंचाऐवजी तुम्ही इथे पावणे एक इंचसुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकता. आलं लक्षात? तुम्हाला जर बाही जोडताना जास्त मार्जिन लागत असेल म्हणजेच पाव इंचाऐवजी तुम्ही अर्ध्या इंचावर तर बाही जोडत असाल तर तुम्ही इथे पावणे एक इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. Okay, clear? इथे मी अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, कारण अर्धा इंच हे माझ्यासाठी सफिशियंट आहे, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ओके, इथे मी लिहून ठेवते अर्धा इंच शिलाई मार्जिन. अगदी डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करते, त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्ट बाहीची कटिंग करता येणार आहे. ओके, तर बघा इथे मी लिहून ठेवलेलं आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन. आलं लक्षात? तर बघा आपण पहिल्यांदा बंद बाजूकडून बाहीची उंची टाकून घेतली. ओके, आणि त्यानंतर आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे बाहीची घडी काढायची आहे. ओके, बाही घडी काढण्याची अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवते. या पद्धतीमध्ये आपण कोणताही फॉर्म्युला बघणार नाही, कोणत्या टिप्स अँड ट्रिक्स बघणार नाहीत, अगदी सरळ तुम्हाला बाहीची घडी कशी काढायची हे दाखवते. तर बघा तुम्हाला समजण्यासाठी इथे मी छत्तीस साईजचं बेसिक कटिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कशा पद्धतीने बाहीची घडी काढू शकतो. ओके, आता लक्षात घ्या छत्तीस साईजसाठी इथे मी मुंडा खोली पावणे सहा इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर खाली बघा छाती घेराचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, आलं लक्षात? तुम्हाला टेपने दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा मुंडा खोली मी पावणे सहा इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर खाली बघा छाती घेराचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, नऊ चौक छत्तीस प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, आलं लक्षात? नऊ इंच प्लस दीड इंच मी घेतलेला आहे आणि पावणे एक इंचावरती मी पुढील मुंड्याचा सेप देऊन घेतलेला आहे. ओके, आता बघा आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने टेपने छातीघेर मोजून घ्यायचा आहे. किती आला? साडे दहा इंच. ओके, तर साडे दहा इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे. किती येतं? दहा इंच. तर दहा इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. ओके, आलं लक्षात? आपल्याला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. किती आला? साडे दहा इंच. साडे दहा इंचातून अर्धा इंच मायनस केलं किती आलं? दहा इंच. तर दहा इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. पण सपोज तुम्ही जर इथे दीड इंचाऐवजी दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्हाला संपूर्ण छातीघेर बघा या पद्धतीने टेपने मोजून घ्यायचं आहे. ओके, तुम्ही कितीही शिलाई मार्जिन घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे आणि जे येईल ते तुमची बाहीची घडी येणार आहे. ओके, लक्षात आलं? तर इथे आपली बाहीची घडी दहा इंच येणार आहे. ओके, आपण इथे बाहीची घडी टाकून घेऊया. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण बाहीची घडी कशी काढायची हे बघितलेलं आहे. तर बघा मग इथे आपण दहा इंचावरती मार्किंग करणार आहोत. वरती एक मार्किंग केलेलं आहे दहा इंचावरती आणि खाली सुद्धा आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे दहा इंचावरती आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा आपण बाहीची उंची टाकून घेतली, शिलाई मार्जिन आपण इथे घेतलेला आहे. त्याचबरोबर अगदी परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. ओके, इथे मी लिहून ठेवते बाही घडी. आता यानंतर सर्वात महत्त्वाचं जे आपल्याला माप टाकायचं आहे ते म्हणजे कॅफाईट. ओके, आपल्याला दोन्ही साईडला कॅफाईटचं मार्किंग करायचं आहे. त्यासाठी काय करायचं बघा, आपण छाती घेराचा चौथा भाग किती घेतला, नऊ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं, किती झालं नऊ एक दहा आणि अर्धा साडेदहा, तर साडेदहा इंच आलेला आहे. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, टेप बघा या पद्धतीने तिरका ठेवायचा आहे.
ह्या कोपऱ्यातून या पद्धतीने टेप तिरका ठेवायचा आणि जिथे साडेदहा इंच येत आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं. व्यवस्थित बघून घ्या कुठे साडेदहा इंच येत आहे तिथे तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा मग इथे साडेदहा इंच येत आहे तर इथे मी मार्किंग करून घेणार आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टेप सरळ ठेवून आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे. किती आलं, साडेतीन इंच. ओके, आणि तेवढंच माप आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आलं लक्षात? आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे कॅपफाईट टाकलेले आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. ओके, दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. जेवढा पण तुमचा दंडघेर असेल प्लस दीड इंच शिलाई मार्जिन तुम्हाला इथे घ्यायचं आहे. ओके, संपूर्ण दंडघेर मोजलेला आहे की अर्धा दंडघेर मोजलेला आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला इथे दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. निम्मा दंडघेर मोजलेला असेल तर निम्मा दंडघेर तुम्ही इथे टाकायचा आहे आणि सपोज तुम्ही संपूर्ण दंडघेर जर मोजलेला असेल तर तुम्हाला दंडघेराच्या निम्मे इथे करायचं आहे. आलं लक्षात? आता यानंतर आपल्याला बघा इथून एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता हे एक इंच आपण का घेतो, तर आपण एक इंचावरती फिटिंगची मापे टाकत असतो, त्यामुळे आपण इथे एक इंच घेत असतो. ओके, लक्षात आलं? तुम्ही खाली सुद्धा एक इंच घेऊन पट्टीने या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करू शकता. ओके, तर हे जे आपण एक इंच घेतलेलं आहे त्या एक इंचामध्ये आपण फिटिंगची मापे टाकत असतो. आलं लक्षात तुमच्या? Okay, clear? आता बघा यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला टेप सरळ ठेवून घ्यायचा आहे. ओके, हे एक इंच सोडून द्यायचं आहे आणि या पद्धतीने टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. मध्य काढण्याची अगदी सोपी पद्धत आहे. टेप सरळ ठेवायचा आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. ओके, आता तिथून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता ही जी लाईन आखलेली आहे त्या लाईनीचे तीन समान भाग करायचे. ओके, तिन्ही भाग समान आले पाहिजेत या पद्धतीने तुम्हाला भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही टेपच्या साहाय्याने सुद्धा हे भाग करू शकता. मला सवय झालेली आहे त्याच्यामुळे मी इथे अंदाजेच करून घेतलेले आहेत. आता आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घेत आहे. आता हे बघा, तुम्ही जर अगदी नवीन शिकत असाल तर तुम्हाला हे शेप देताना थोडंसं अवघड वाटेल, पण ट्रस्ट मी, इतकी सोपी पद्धत आहे शेप देण्याची. तुम्ही जर प्रॅक्टिस केली ना तर तुम्हाला अगदी परफेक्ट शेप देता येतील. व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि शेप देण्याचा प्रयत्न करा. ओके, कोणतीच गोष्ट अशक्य नाही, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. नुसतेच व्हिडिओ बघू नका, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली तरच तुम्हाला परफेक्ट कटिंग करता येणार आहे. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल ना तेवढं तुमच्या परफेक्ट लक्षात राहणार आहे. त्यामुळे प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजेल. ओके, तर बघा मग आपण कशा पद्धतीने मापे टाकलेली आहे ते तुम्हाला सांगते. आपण पहिल्यांदा बाहीची उंची टाकून घेतली. ओके, त्यानंतर आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपण परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे अगदी सविस्तर बघितलेलं आहे. ओके, आणि बाहीची घडी आपण वरती आणि खाली टाकून घेतलेली आहे. ओके, आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपण दोन्ही साईडला कॅफाईटचं मार्किंग केलेलं आहे. कॅफाईटचं मार्किंग अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्यानंतर पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. खाली दंडघेराचं आपण माप टाकून घेतलेलं आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि हे दोन पॉईंट आपण जोडून घेतलेले आहेत. ओके, त्यानंतर आपण एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता ह्या लाईनीचा आपण इथे मध्य काढून घेतलेला आहे आणि मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घेतली आणि ह्या लाईनीचे तीन समान भाग केले. ओके, आणि हे तीन समान भाग करून आपण या पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. बाहीची अगदी परफेक्ट मापे कशी टाकायची हे तुम्हाला अगदी सविस्तर मी दाखवलेलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. ही जी आपण बाहीची मापे टाकलेली आहेत ती बरोबर आहेत की नाहीत याचा सुद्धा आपण अंदाज घेणार आहोत. म्हणजेच तुम्हाला मी बाही चेक करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ प्लीज स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. ओके, तर बघा मग या पद्धतीने मुंड्याचा शेप मी कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने आपला शेप आला पाहिजे हे लक्षात ठेवा. ओके, तर बघा हा शेप आपण इथे कट करून घेतलेला आहे. तर बघा आपण छत्तीस साईजमध्ये दहा इंचाच्या बाहीचं इथे कटिंग केलेलं आहे. ओके, तर चला तुम्हाला ही बाही मी चेक करून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की ही बाहीची कटिंग बरोबर आहे की नाही. ओके, तर बघा मग इथे मी फ्रंट पार्टचं कटिंग घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, वरून अर्धा इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे, कारण हे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जात असतं त्यामुळे. ओके, आता बघा बाहीचा सेंटर पॉईंट आपल्याला ह्या पॉईंटवरती ठेवून घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने बाहीचा सेंटर पॉईंट मी ह्या पॉईंटवर ठेवून घेतलेला आहे बघा या पद्धतीने, आणि बाही या पद्धतीने फिरवून आपल्याला चेक करून घ्यायची आहे. जसे आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे मी बाही फिरवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपली परफेक्ट बाही आलेली आहे. ओके, तर बघा मग तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्कीच बाहीचं कटिंग करू शकता. बाही कटिंगची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.